G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली जिल्ह्यातील एकशे आठ क्रमांकाच्या रुग्णवाहिकेवरील एका चालकाने जिल्हा व्यवस्थापकाच्या त्रासाला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात रविवारी सायंकाळी गुन्हा दाखल झालाय. कळमनुरी येथील सुनील नारायण शिंदे हे हिंगोली येथील रिसाला बाजार येथे भाडे तत्वावर खोली घेऊन राहत होते. दोन हजार चौदा पासून कंत्राटी पद्धतीने एकशे आठ या रुग्णवाहिकेवर चालक म्हणून कार्यरत होते. आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठीत नमूद केले आहे की जिल्हा व्यवस्थापक प्रमोद हिवराळे यांच्याकडून कर्तव्यावर नियुक्ती करणे तसेच इतर कारणावरून व कामावरून कमी करण्याची वारंवार धमकी देत असल्यामुळे मी आत्महत्या करत असल्याचं नमूद केलं आहे. पोलिसांनी सदरील चिठ्ठी चौकशीसाठी ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी अनिल शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीवरून हिंगोली शहर पोलिसांनी एकशे आठ रुग्णवाहिकेचे जिल्हा व्यवस्थापक प्रमोद हिवराळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे करीत आहे. मुख्य न्यूज संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.